मित्रांनो, सरकार नक्की कोणत्या आधारावर ठरवते की कोण श्रीमंत आहे आणि कोण गरीब आहे? आणि तुम्ही कधी विचार केलाय का की दिवसाला फक्त सत्तेचाळीस किंवा बत्तीस रुपये कमवणारा माणूस हा गरीब मानला जात नाही? आता हे आकडे आले तरी कुठून? आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारताच्या गरिबी मोजण्याच्या पद्धतीचा थोडक्यात रंजक इतिहास जाणून घेणार आहोत. सत्तरच्या दशकात सरकारला वाटलं की गरिबी म्हणजे फक्त भूक, आणि म्हणून अलग समितीने एक सोपा नियम लावला की तुमचा पोट भरतंय का? जर शहरी भागामध्ये राहणाऱ्या एका व्यक्तीला जर दिवसाची एकवीसशे कॅलरी जर मिळत असेल आणि कष्ट करणाऱ्या ग्रामीण भागामध्ये राहणाऱ्या व्यक्तीला जर दिवसाची चोवीसशे कॅलरी जर मिळत असेल तर तो व्यक्ती गरीब नाही. तेव्हा गरिबीची मोजमाप हे पैशांपेक्षा ताटातल्या अन्नावर अवलंबून होती. पण एकोणीसशे नव्वदच्या दशकात सरकारला जाणवलं की पुण्यातली महागाई आणि नागपुरातली महागाई यामध्ये फरक आहे. आणि त्यानंतर आली लकडावाला समिती. लकडावाला समितीने पहिल्यांदा भारतामध्ये राज्यनिहाय गरिबी मोजायला सुरुवात केली. त्यांनी महागाईचा निर्देशांक म्हणजे cpi वापरला, जेणेकरून गरिबांना मिळणारी मदत ही त्या त्या राज्यांच्या महागाईनुसार त्यांना मिळायला हवी. त्यानंतर दोन हजार नऊ मध्ये आली सुरेश तेंडुलकर समिती, ज्या समितीने पूर्ण चित्रच बदललं. ते म्हणाले की माणूस फक्त खाऊन जगत नाही आणि म्हणून गरिबी मोजताना फक्त अन्नच नाही तर शिक्षण आणि आरोग्यावर होणारा खर्चही मोजला पाहिजे. वर्तमानामध्ये आपण जे गरिबीचे आकडे मोजतो त्या आकड्यांचा पाया ह्याच तेंडुलकर समितीने रचला होता. तेंडुलकर समितीचे आकडे लोकांना खूप कमी वाटले आणि म्हणून मग आली रंगराजन समिती. ह्या रंगराजन समितीने मर्यादा थोडी वाढवली आणि यांच्यानुसार जर तुम्ही शहरामध्ये महिन्याला चौदाशे सात रुपये आणि अंदाजे दिवसाला सत्तेचाळीस रुपये जर तुम्ही खर्च करत असाल तर तुम्ही गरीब नाही. या आकड्यांवरून मात्र देशामध्ये खूप वाद निर्माण झालेला होता, कारण सत्तेचाळीस रुपयांमध्ये वर्तमानात येते तरी काय? आणि आज दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये आपण फक्त रुपयांकडेच पाहत नाही तर nitiaayog वापरते मल्टी डायमेन्शनल poverty इंडेक्स, ज्यामध्ये पाहिलं जातं की तुमच्याकडे पक्कं घर आहे का, तुमच्या घरी गॅसचे कनेक्शन आहे का, तुमच्याकडे बँक खाता आहे का आणि तुमच्याकडे पिण्याचं पाणी येतंय का. अशा बारा गोष्टींवरून ठरवलं जातं की तुम्ही श्रीमंत आहात की तुम्ही गरीब आहात. आणि ह्या इंडेक्सनुसार भारत वर्तमानामध्ये वेगाने गरिबीच्या गरिबीतून बाहेर पडत आहे असा हा इंडेक्स सांगतो. मित्रांनो, आज मी इथेच थांबतो. पुन्हा भेटीन एका नव्या व्हिडिओसोबत. आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. फॉलो करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.